कायदा सुव्यवस्था जिल्ह्यात 13 नोव्हेंबरपर्यंत प्रतिबंधात्मक आदेश जारी. पुणे ग्रामीण जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी अपर जिल्हा दंडाधिकारी ज्योती कदम यांनी 31 ऑक्टोबर मध्यरात्री 12 वाजल्यापासून ते 13 नोव्हेंबरला रात्री 12 वाजेपर्यंत महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37(1) व 3 अन्वये प्रतिबंधात्मक आदेश जारी केले आहेत. या आदेशानुसार कोणताही दाहक किंवा स्फोटक पदार्थ, द्रव्य सोबत नेणे, दगड, शस्त्रे, तलवारी, भाले, सोटा, दंड, काठ्या, बंदुका किंवा शारीरिक इजा करण्यासाठी वापरात येईल अशी कोणतीही वस्तू सोबत नेणे, कोणत्याही व्यक्तीच्या चित्राचे, प्रतिकात्मक प्रेताचे किंवा पुढाऱ्यांच्या चित्राचे, प्रतिमेचे प्रदर्शन व दहन करणे, मोठ्याने अर्वाच्य घोषणा देणे, वाद्य वाजवणे यास प्रतिबंध करण्यात आला आहे. सभ्यता व नीतिमत्तेस धोका पोचेल किंवा राज्याची सुरक्षितता धोक्यात येईल किंवा राज्य उलथवून देण्यास प्रवृत्त करेल अशी आवेशपूर्ण भाषणे करणे, आविर्भाव करणे, कोणतेही जिन्नस तयार करून त्याचा जनतेत प्रसार करणे, कायदा व सुव्यवस्था धोक्यात येईल अशा पद्धतीने महाराष्ट्र पोलीस अधिनियम विरुद्ध वर्तन करणे, 5पेक्षा जास्त लोकांचा जमाव करणे तसेच पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षकांच्या पूर्व परवानगीशिवाय सभा घेणे, मिरवणुका काढणे यास प्रतिबंध करण्यात आला आहे. हा आदेश शासनाच्या सेवेतील व्यक्तींना तसेच ज्यांना आपल्या वरिष्ठांच्या आदेशानुसार कर्तव्यपूर्तीसाठी हत्यार बाळगणे आवश्यक आहे व त्याबाबत परवानगी आहे त्यांना लागू होणार नाही. आदेशाचे उल्लंघन केल्यास संबंधित व्यक्ती महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 135 प्रमाणे शिक्षेस पात्र राहील असे आदेशात नमूद केले आहे.